नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे अतिशय टेस्टी हेल्दी असा पराठा आहे, अतिशय पौष्टिक आहे. आणि रेसिपी बनवण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्वात आधी ॲवाकाडो आहे एक, तर ते घेतलेलं आहे, त्याचे कट करून त्याचा गर काढून, आणि त्यानंतर सात ते आठ लसूण पाकळ्या आहेत, चार पाच हिरव्या मिरच्या आहेत आणि त्यानंतर कोथिंबीर आहे थोडीशी स्वच्छ धुवून घेतली आहे. तर आलं पण टाकायचं, आलं राहिलं होतं म्हणून मी आलं परत नंतर ॲड केलं आणि त्यानंतर एकदा मिक्सर फिरवून घेतला. त्यानंतर थोडंसं पाणी ॲड केलं, अजून बारीक हवं होतं म्हणून, आणि परत एकदा छान मिक्सरला वाटून त्याची पेस्ट करून घेतलेली आहे, प्युरी करून घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर आता त्यामध्ये थोडीशी हळद टाकली आहे, त्यानंतर अर्धा चमचा जिरं टाकलेलं आहे, त्यानंतर एक चमचा इतका ओवा टाकलेला आहे आणि पालक आहे तर त्याची प्युरी केलेली होती तर ती ॲड केली आहे, साधारणतः अर्धी वाटी इतकी प्युरी आहे. आणि चवीपुरतं मीठ ॲड केलं आहे आणि त्याच्यानंतर त्यामध्ये गव्हाचं पीठ आहे तर ते मी चाळून घेणार आहे. तर अतिशय टेस्टी असा पराठा आहे, हेल्दी आहे, अगदी झटपट होतो आणि खूप जास्त मसाले वगैरे पण आपल्याला वापरावे नाही लागत. तर बघू शकता तुम्ही. तर सुरुवातीला मी पाणी बिलकुल ॲड नाही केलेलं, आधी जे मिक्सचर होतं तर त्यामध्ये पीठ छान मिक्स करून घेतलं आहे आणि नंतर ज्या भांड्यामध्ये आपल्याला वाटण काढलं होतं, आपण वाटलेलं होतं, तर त्याच्यामध्येच थोडंसं पाणी ॲड केलं आहे आणि मग ते थोडंसं पाणी ॲड करून छान अशी कणिक मळून घेतली आहे त्याची मी. आणि याच्यानंतर ह्याचं पराठे करून घ्यायचे आहेत. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने आहे, कमीत कमी साहित्य वापरलेलं आहे आणि ज्या पद्धतीने आपण चपाती बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला हे पराठे बनवायचे आहेत. तर खूप छान टेस्टी आणि झटपट होणारी रेसिपी आहे, पौष्टिक आहे, अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी रेसिपी आहे. तर याच्यामध्ये पालक पण ॲड केलेला आहे. तर पालकची भाजी शक्यतो लहान मुलांना नाही आवडत, तर त्यासाठी हा ऑप्शन अतिशय छान आहे आणि खूप टेस्टी अशी रेसिपी आहे. तर बघू शकता तुम्ही, ज्या पद्धतीने आपण चपाती करतो त्याच पद्धतीने एक गोळा घेतलेला आहे कणकेचा आणि त्यानंतर लाटून त्याला मध्ये तेल लावलं आहे आणि त्याची घडी बनवून घेतली आहे. जसे जशा पद्धतीने आपण चपाती करतो त्याच पद्धतीने मी हे पराठा केलेला आहे आणि लाटून घेतला आहे. तर तुम्ही बघू शकता आता हा दोन्ही बाजूने तव्यावर छान भाजून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी थोडंसं तेल स्प्रेड केलं आहे आणि त्याच्यानंतर त्यावर पराठा ॲड करून आपल्याला तो दोन्ही बाजूनी छान भाजून घ्यायचा आहे. तर हा भाजून होतो तोपर्यंत मी आणखी एक पराठ्यासाठी गोळा घेतलेला आहे आणि त्याची घडी करून आपल्याला तोही पराठा लाटून घ्यायचा आहे. तर याच पद्धतीने मी सर्व पराठे आहेत तर ते लाटून घेणार आहे. तर दोन्ही बाजूनी छान आणि खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर अगदी भाजत आल्यानंतर काढण्यापूर्वी आपल्याला त्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि बघू शकता तुम्ही अतिशय टेस्टी आणि पौष्टिक असा पराठा आहे. तर तो तयार आहे.
तर ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. खूप जास्त मसाले लागत नाहीत, खूप जास्त वाटणही काढायला लागत नाही. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने ही रेसिपी केलेली आहे आणि ही रेसिपी अगदी सर्वांना आवडेल अशी रेसिपी आहे, टेस्टी अशी रेसिपी आहे. तर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Tanuja's Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून ज्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर एक एक करून मी सर्व पराठे लाटून घेणार आहे आणि तुम्ही बघू शकता ते खूप सॉफ्ट असे झालेले आहेत. तर जेव्हा पण हा पराठा बनवून होतो तर तो बनवल्यानंतर मी त्यावर तूप लावलेलं आहे, त्यामुळे थोडंसं ते हातांना असं ऑइली वाटतंय. तर ते तेल नाही आहे, तर त्यामध्ये मी तेलाने भाजल्यानंतर तूप लावलेलं आहे, त्यामुळे तसे झालेले आहे. तर रेसिपी नक्की करा. धन्यवाद.